हॅलो नमस्कार, मी प्रियांका स्वागत करते तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण फॉर टॅक्स ब्लाऊजची डायरेक्ट अस्तरवरती कटिंग कशी करायची हे बघणार आहोत. तर खूप सोपी पद्धत सांगणार आहे आणि अगदी कमी वेळेत ब्लाऊज कसा कटिंग करायचं हे सांगणार आहे. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुमच्याही लक्षात येईल. तर चला मग आजच्या या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. इथे मी अस्तर एक मीटर घेतलेला आहे, कारण ब्लाऊजची जी बाही आहे ती लांब आहे, म्हणजे कोपऱ्यापर्यंत आहे, म्हणून मी इथं अस्तर एक मीटर घेतलेला आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने बरोबर मधोमध फोल्ड करून घ्यायचा आहे आणि बंद साईडने पाठीमागचा भाग टाकायचा आहे. तर या ब्लाऊजची पूर्ण उंची आहे साडेतेरा इंच, तर त्यात आपल्याला एक इंच ॲड करायचे आहे साडे चौदा. तर बंद साईडने अशा पद्धतीने हा टेप ठेवायचा आहे आणि साडे चौदा इंचाला मार्किंग करायचे आहे. एक इंच घ्यायचा आहे, ॲड करायचा आहे साडेतेरा प्लस एक इंच साडे चौदा. तर शोल्डर घेणार आहे ते मी साडेपाच इंच, मुंडा देखील घेणार आहे साडेपाच इंच. मार्किंग केलेले आहे तिथून खालीच मुंड्याचं माप टाकायचं आहे. तर बघू शकता साडेपाच इंचला मार्किंग केलेली आहे. तर मुंड्याची मार्किंग केलेली आहे, तर आपल्याला छातीचा चौथा भाग करून घ्यायचा आहे आणि त्यात दोन इंच ॲड करायचे आहेत. तर हा ब्लाऊज आहे चौतीस साईजचा, तर चौतीचा चौथा भाग करून घ्यायचा आहे साडेआठ आणि त्यात दोन इंच ॲड करायचे आहे साडेनऊ आणि साडेदहा. तर हा टेप बरोबर अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि साडेदहा इंचाला मार्किंग करायचे आहे. तर या साडेदहामधून अर्धा इंच कमी करायचं आहे आणि खाली कमरेचं माप टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने हा टेप ठेवायचा आहे आणि दहा इंचाला मार्किंग करायचे आहे. तर मार्किंग केलेली आहे त्यावरतीच आपल्याला आखून घ्यायचं आहे. तर या मुंड्याला गोल आकार देण्यासाठी अशा पद्धतीने हा बरोबर या काटकोनातून टेप ठेवायचा आहे आणि सव्वा एक इंचाला मार्किंग करायचे आहे आणि अशा पद्धतीने गोल आकार हा देऊन घ्यायचा आहे. ओके, तर पाठीमागचा गळा टाकण्यासाठी अशा पद्धतीने बंद साईडने आठ इंचाला मार्किंग करायचे आहे आणि ब्लाऊजचा खोल गळा आहे साडेसहा इंच. तर अशा पद्धतीने हा टेप ठेवायचा आहे आणि साडेसहा इंचाला मार्किंग करायचे आहे आणि आखून घ्यायचं आहे त्यावरती. तर हा गळा गोल गळा आहे, तर त्यासाठी आकार देण्यासाठी या काटकोनातून हा टेप अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि पाऊण इंचाला मार्किंग करायचे आहे आणि हा गोल आकार अशा पद्धतीने देऊन घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपली पाठीमागच्या भागाची मार्किंग करून झालेली आहे. हा भाग अगोदर आपण कट करून घेऊयात. मार्किंग केलेले आहे त्यावरतीच अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. मार्किंग केलेले आहे त्यावरतीच.
तर हा पाठीमागचा भाग कट करून झाल्यावरती ही जी पुढची साईड राहिलेली आहे त्याच्यासमोरची ही साईड घ्यायची आहे आपल्याला अशा पद्धतीने आणि त्यावरती हा पाठीमागचा भाग अशा पद्धतीने ठेवायचा आहे. तर हा ब्लाऊज साधा आहे म्हणजे फोर टक्स आहे. तर अशा पद्धतीने हा पाठीमागचा भाग ठेवायचा आहे. तर पाठीमागच्या भागामध्ये आपण साडेतेरा उंची होती पूर्ण उंची, तर त्यात आपण एक इंच ॲड केलेला होता. तर पुढच्या भागामध्ये आपल्याला दोन इंच ॲड करायचे आहेत. तर साडेतेरा इंच आहे उंची आणि त्यात आपल्याला दोन इंच ॲड करायचे आहे, साडेचौदा आणि साडेपंधरा. तर साडेपंधरा इंचाला अशा पद्धतीने मार्किंग करायचे आहे आणि साईडच्या कडेने यावरती आखून घ्यायचं आहे. ओके, आकार आहे त्यानुसारच आकार देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने. ओके, तर बघू शकता हा गळा जो आहे म्हणजे मुंड्याला आज जो मुंड्याचा जो आकार आहे तो अर्धा इंच अशा पद्धतीने खोल घ्यायचा आहे पुढचा भाग अशा पद्धतीने. ओके, आणि बंद साईडने अडीच इंचाला मार्किंग करायचे आहे आणि पुढचा गळा आहे आपला पाच इंच. तर अशा पद्धतीने पाच इंचाला मार्किंग करायचे आहे आणि मार्किंग करून झाल्यावरती त्यावरतीच आखून घ्यायचा आहे आणि गोल आकार देऊन घ्यायचा आहे अशा पद्धतीने. पाऊण इंचाला मार्किंग करायचे आहे आणि हा गोल आकार आपल्याला देऊन घ्यायचा आहे. ओके, तर मार्किंग करण्यासाठी फोरटकची मार्किंग करण्यासाठी आणि क्रॉसपट्टीची मार्किंग करण्यासाठी हा जो मुंड्याच्या साईडचा जो भाग आहे इथं साडेतीन इंचाला मार्किंग करायचे आहे खालच्या साईडने आणि जो गळ्याच्या साईडचा भाग आहे इथं आपल्याला साडेचार इंचाला मार्किंग करायचे आहे. तर मार्किंग केलेले आहे त्यावरतीच आखून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. ओके, आणि हा टेप अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि फोल्ड करायचा आहे आणि मार्किंग करायचे आहे. आणि मार्किंग करून झाल्यावरती अर्ध्या इंचाला मार्किंग करायचे आहे आणि मासळी टाईप आकार देऊन घ्यायचा आहे आपल्याला अशा पद्धतीने. ओके, तर फोर टकची मार्किंग करण्यासाठी गळ्याच्या साईडने साडेतीन इंचाला मार्किंग करायचे आहे आणि मार्किंग करून झाल्यावरती तिथून वरती तीन इंचाला मार्किंग करायचे आहे आणि तिथून खाली दीड इंचाला मार्किंग करायचे आहे. ओके, आणि हा टेप अशाच पद्धतीने फिरवायचा आहे आणि दीड इंचाला मार्किंग करायचे आहे, तिथून पुढे अशा पद्धतीने मार्किंग करून घ्यायचे आहे. मुंजे साईडने देखील अशाच पद्धतीने दीड इंचाला मार्किंग करायचे आहे आणि पुढे अशा पद्धतीने मार्किंग करायचे आहे.
ओके, आणि गळ्याच्या साईडला देखील दीड इंचाला मार्किंग करून अशाच पद्धतीने मार्किंग करायचे आहे. तर बघू शकता आपली फोर टकची मार्किंग करून झालेली आहे. तर मार्किंग केलेली आहे त्यावरतीच कटिंग करून घेऊयात. ओके, तर अशा पद्धतीने आपली मार्किंग करून कटिंग करून झालेली आहे. तर ही जी बंद साईड आहे क्रॉसपट्टीची ती खुली करायची आहे. अशा पद्धतीने बरोबर मधोमध कट करून घ्यायचा आहे. हा गळा देखील म्हणजे जी बंद साईड आहे ती अशा पद्धतीने कट करून घ्यायची आहे. दोन्ही भाग दोन्ही साईडचे झालेले आहेत. ओके, तर पाठीमागचा भाग आणि समोरचा भाग कट करून झाल्यावरती हे जे उरलेलं अस्तर आहे ते अस्तर अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे आणि इथं आपल्याला बाहीची मार्किंग करून घ्यायची आहे, म्हणजेच बाहीचं माप टाकायचं आहे. तर बंद साईडने बाहीची लांबी टाकायची आहे. तर बाहीची लांबी आहे आठ इंच, तर त्यात आपल्याला एक इंच ॲड करायचे आहेत नऊ. ओके, तर मार्किंग केलेली आहे तर आपल्याला छातीचा चौथा भाग करून घ्यायचा आहे. तर चौथीचा चौथा भाग होतो साडेआठ, तर साडेआठ इंचाला मार्किंग केलेले आहे आणि तिथून पुढे दोन इंचाला मार्किंग करायचे आहे आणि तिथून खाली एक इंचाला मार्किंग करायचे आहे. तर मार्किंग केलेले आहे त्यावरतीच आखून घ्यायचं आहे. ओके, तर या बाहीला आकार देण्यासाठी याचे निम्म घ्यायचं आहे साडेआठच्या. तर हा टेप अशा पद्धतीने फोल्ड करायचा आहे आणि मार्किंग करायचे आहे. तर मार्किंग केलेली आहे तिथून पुढे पाऊण इंचाला मार्किंग करायचे आहे आणि परत एकदा पाऊण इंचाला मार्किंग करायचे आहे. तर हा आकार आपल्याला डोळ्यांचा आकार असतो अशा पद्धतीने देऊन घ्यायचा आहे. एकदम थोडं थोडंसं हळूवार अशा पद्धतीने हा आकार देऊन घ्यायचा आहे. ओके, तर बाहीचा दंडघेर आहे पाच इंच, तर त्यात आपल्याला दोन इंच ॲड करायचे आहेत, सहा आणि सात. ओके, तर अशा पद्धतीने मार्किंग केलेले आहे त्यावर आखून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने कटिंगसुद्धा करून घ्यायची आहे. तर अगोदर हा बाहेरचा जो आकार आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. ओके, अशा पद्धतीने आतल्या साईडचा आकारसुद्धा कट करून घ्यायचा आहे. ओके, तर अशा पद्धतीने आपली परफेक्ट अशी बाहीची कटिंग करून झालेली आहे. हे बघा, परफेक्ट असा आकार हा देऊन झालेला आहे आणि कटिंगसुद्धा करून झालेली आहे. तर ब्लाऊजचं पीस घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने हे ब्लाऊजचं पीस ठेवायचं आहे आणि बंद साईडने पाठीमागचा भाग ठेवायचा आहे, समोरचा भाग ठेवायचा आहे अशा पद्धतीने आणि ही बाही देखील ठेवून घ्यायची आहे. म्हणजेच एक एक पॅटर्न ठेवून घ्यायचा आहे आणि त्यानुसार कट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने पेपर कटिंग न करता डायरेक्ट अस्तरवरती कटिंग करून दाखवलेले आहे आणि तेही खूप सोप्या पद्धतीने आणि अगदी कमी वेळेत. जर नवीन शिकत असाल तर ही ट्रिक वापरली तर तुम्हाला खूपच उपयोगी पडेल. सो तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, माझी ही पद्धत कशी वाटली कटिंग करण्याची, मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर आपला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि असे छान छान नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आपला आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. भेटूत अशाच छानशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.